गाईज, तुम्ही कसे आहेत? मला आशा आहे तुम्ही चांगलीच राहील. तुमच्या वाटच्या नवीन ब्लॉगनं स्वागत आहे गाईज. आता वाजले संध्याकाळचे 6 वाजले गाईज. आज गाईज मी लेट ब्लॉग स्टार्ट करत आहे. कालचा गाईज मी ब्लॉग बघला तर गाईज विसर्जन गाईज खूप म्हणजे खूप गाईज सुंदर ब्लॉग होता. थोडासा गाईज भरपूर मोठा होता गाईज ब्लॉग, पण जाऊ दे, एकदम भारी ब्लॉग शूट केला आपण कालचा. मला गाईज भरपूर, मी एकदा ब्लॉग बघला, एक नंबर गाईज झालता ब्लॉग. आता याचा वाटतो पुढे.
मी आता घेतले चहा आणि गाठी खायसाठी घेतले. मला भरपूर म्हणजे भरपूर भूक लागले. आता मी चहा आणि गाठी खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो. या फटाफट खाऊन घेतो.
काय आता जर मागे चहा होता गाईज, पिऊन झाला मस्त चहा पिला. आणि गाईज आजचा मोसम आहे ना गाईज, एकदम दमट दमट आहे आजचं वातावरण, एकदम म्हणजे एकदम दमट दमट आहे. बघायला गेलो ना, कधी कधी ऊन, कधी काहीच कालोख केलं असं पावसाने. आता काहीच इतकं ऊन पडले ना, बोलून फायदाच नाही गाईज. आता जस्ट काहीच ऊन पडले, ते पहिल्या काहीच एकदम असं पावसा एकदम फुल एकदम कालोख केला, थोडीशी काहीच हवा सुद्धा सुटले. आता ब्लॉग शूट करायला घेतलं तर गाईज एकदम ऊन पडले, तर मला दाखवतो या. या गाईज किती गाईज ऊन आहे बघू शकता तुम्ही, भरपूर गाईज ऊन पडलं बघू शकता. आता गाईज मगाशी तर गाईज कालोख झालं पावसाने, पण ढग बघा एकदम भरपूर ऊन आहे. बघा गेला ना, बघा. इकडं बघू शकता गाईज किती ऊन आहे. डोंगरा बघा गाईज किती ऊन आहे. ढग बघ कसं आलं, ढग बघ एकदम लाईने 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 कशा झालं बघा. ऊन बघा गाईज, भरपूर ऊनच आहे. ऊन बोलून फायदाच नाही. गाईज आता इथे काम आहे गाईज. आता खालती नेलता, मग गाईज टेबल नेलते, टेबल नाही गाईज वरती नेलते आपल्याला का खाली जेवण करण्यासाठी नेलते टेबल. त्याचा वरती टेरेस एकदा ठेवून यायला लागेल. तर तुम्हाला दाखवतो गाईज टेबल कुठला, तुम्हाला दाखवतो या. हा तर मी बघू शकता पूर्ण चारशे चार टेबल आणण्याचा रूममध्ये. आता रूममध्ये एका साईडला ठेवल्यात मी नीट आता. आणि ही रूम आहे गाईस आपली गाईस, गणपती असं गाईस काय ज्वाला बिवाला काय बनत असला गाईस आपण इथेच गाईस ज्वाला पूर्ण गाईस बनवतो गाईज. मस्त एक छोटीशी गाईज रूम आहे आणि बघू माझी पॅन्ट भरपूर म्हणजे भरपूर माखले. चला तुम्हाला भेटतो पुढे. तुम्ही गाईज बघितलं आपण टेबल गाईज आपण न्यायचे गाईज वरती न्यायचे गाईज टेरेसवर, पण गाईज आपण खालतीच नेलं, कारण की वरती गाईज आपला ब्रुनो येतो गाईज, सगळ्या वस्तू तोडफोड गाईज करते, म्हणून आपण खालतीच ठेवलं गाईज रूममध्ये. तर चला गाईज, भेटतो पुढे. आपली गाईज T.V गाईज झाली गाईज खराब, म्हणजे काल गाईज थोडा काहीतरी गाईज दिसत होतं गाईज, आज तर गाईज काय बिलकुलच नाही दिसत गाईज, पुन्हा एकदम ब्लॅक ब्लॅक आले, तुम्हाला दाखवतो गाईज. तर या गाईज.
आता गाईज मी T.V on केले बघू शकता आणि पूर्ण काय दिसत नाही बघा गाईज, ब्लॅक ब्लॅक झाले बघा. बघा, काहीच दिसत नाही, एकदम पुरे एकदम ब्लॅक झाले स्क्रीन आता, एकदम पुरी ब्लॅक झाले. हा, मग 2 मिनटं मी लाईट आहे पूर्ण गाईज बंद करतो, मग दाखवतो बघा. या गाईज, पूर्ण असे ब्लॅक ब्लॅक आले. पाहिलं तर गाईज काय थोडा तरी इथे यायचं वरती, आता बिलकुलच काही येत नाही. मला दाखवतो बघा. मग 2 मिनटं.
घर बैठे
आवाज तर येते, स्पीकरचा गाईज ऑन आहे, पण याचं स्क्रीन काय पुरी ब्लॅक ब्लॅक येते. तर चला गाईज, तुम्हाला भेटतो पुढे.
आजचा आपला गाईज दुसरा दिवस गाईज. काल तर आपण गाईज जास्त काही ब्लॉग काही शूट नाही केला वाटतं, 3.5 मिनटं, 3 मिनटं फक्त आपण शूट केलं. आज मी केला पूर्ण, आपण ब्लॉग शूट करूया. आता वाजले गाईज संध्याकाळचे 6 वाजणार गाईज 10 मिनटं. आज पण गाईज पूर्ण दिवस काही शूट नाही केला. तुम्ही गाईज बघलं गाईज T.V एकदम गाईज आता एकदम ब्लॅक स्क्रीन येते, एकदम म्हणजे एकदम गाईज ब्लॅक स्क्रीन येते. आता फक्त गाईज फक्त फक्त स्पीकर फक्त ऑन आणि स्पीकर पण मला वाटते ते नाना ते उडतील, जास्त खरखर आवाज करता बसून मग चालू केलं होतं. तर चला तुम्हाला पुढे.
आज होते जेवायला येत मस्त चिकन आहे, म्हणू शकता, भारी एकदम चिकन आहे. मी जेवून घेतो मग गाईज तो वाटतो एक नंबर गाईज आहे, कलर एकदम लाल भडक बघा, वास पण एक नंबर सुटले. एक तुम्हाला खाऊन जरा भेटतो, चला या.
खिडकीत गाईज भरपूर गाईज पक्षी येतात, म्हणजे नवीन नवीन वेगळे वेगळे गाईज पक्षी येतात. काही काहींची गाईज चोच असते गाईज, तिथनं चोच असते भरपूर गाईज, मोठी चोच असते. तुम्हाला दाखवते गाईज, एक पक्षी आले भारी गाईज, आवाज करते तो पण दाखवतो या तुम्हाला. हा तेच तुम्ही गाईज बघलं गाईज तो पक्षी काही सुंदर असा गाईज पक्षी होता. पाहिलं गाईज एकदम गाईज तो वरती गेला. या इथे गाईज खिडकी असते गाईज, इथे गाईज खिडकी असते पक्षी. असे गाईज रोजचे म्हणजे नवीन नवीन गाईज येतात गाईज पक्षी. कधी गाईज सकाळी सुद्धा गाईज येतात, म्हणजे बघता सकाळी. आज मी गेला एकदा शूट करू द्या. तुम्ही गाईज बघलात गाईज तो पक्षी कुठला पक्षी होता मला माहिती नाही, तुम्ही नक्कीच सांगायचं.
कमेंट बॉक्समध्ये. तर चला गाईज, तुम्ही वाटतं पुढे. हा गाईज, आज गाईज वातावरण एकदम गाईज एकदम खराब गाईज वातावरण. काल तर गाईज पूर्ण गाईज रात्री सकाळी म्हणजे 3च्या किंवा 4च्या दरम्यान इतकं गाईज पाऊस पडले ना, बोलून फायदाच नाही. भरपूर गाईज पाऊस पडले आणि आजचा ऊनच नाही. आज तर एकदम पावसाने कालोखच केली. तुम्हाला दाखवतो या. या गाईज, किती गाईज पावसाने बघा, किती गाईज कालोख केले बघू शकता. भरपूर गाईज कालोख केले पावसाने. गाईज ढग बघा, एकदम एकदम गाईज कालोख केले बघू शकता. आजचं वातावरण खतरनाक आहे बघा गाईज.
हा
गाईज, आता वाजून गाईज संध्याकाळी 6 वाजून गाईज 22 मिनटं आहेत आणि गाईज बाहेर गाईज मला हलका गाईज पाऊस सुद्धा आले, तुम्हाला दाखवतो गाईज. आता गाईज तुम्ही बघण्यात गाईज मोसम एकदम गाईज खराब आहे. काय एकदम मस्त एकदम मोसम खराब आहे. आता तर एकदम म्हणजे कालोख केले दाखवतो. 7:30 आता होतीलच गाईज, पण दाखवतो गाईज हलका हलका पाऊस सुद्धा आलेला आहे. या
या गाईज, पाऊस बघा गाईज, दिसतो गाईज तुम्हाला रस्ता गाईज ओला बघा गाईज, हलका हलका गाईज रस्ता ओला आहे पूर्ण बघा.
तुम्ही गाईज बघाल गाईज पाऊस गाईज हलका हलका आले गाईज. आज तर गाईज बिलकुल गाईज पाऊसच नाही गाईज पडला, थोडासा गाईज पाऊस नाही पडला. गाईज पावसाने इतका गाईज कालोख केला बोलून फायदाच नाही. आज गाईज पूर्ण दिवस ना एकदम म्हणजे ऊनच नाही, थोडा पण गाईज ऊन नाही पडला. पुरा गाईज एकदम ढग एकदम काले काले. मला वाटलं तो जोरात येईल गाईज पाऊस, पण पाऊस काही एकदा आला नाही. आता थोडा गाईज आले. तर चला गाईज तुम्हाला पुढे
बघू शकता गाईज किती वाजले गाईज, आता वाजले गाईज 5 वाजून गाईज 15 मिनटं आहेत बघू शकता. आणि बाहेर बघा गाईज किती गाईज कालोख केले. मी गाईज तुम्हाला बोललोच गाईज पहिले स्टार्टिंगलाच गाईज किती गाईज पावसाने मला किती गाईज कालोख केले. हे गाईज 3 नाही 2 वाजल्यापासून असाच गाईज, 1 वाजला तेव्हापासून असाच गाईज मोसम आहे ना, किती तरी कालोख आहे बघा, बोलूनच फायदा नाही, इतका कालोख आहे बघा. थोडा हलका हलका गाईज पाऊस सुद्धा आलेला होऊ शकता. इथे ढग बघा एकदम गाईज पूर्ण गाईज काला काला ढग बघू शकता. गाईज रात्री वाटतं गाईज खूप म्हणजे खूप गाईज जोराने गाईज पाऊस येणार वाटतं. असा गाईज वाटतं गाईज संध्याकाळचे 6:30 वाजल्यात बघा किती गाईज कालोख आहे.
हा गाईज आपला गाईज हा ब्लॉग गाईज पूर्ण काही होतच नाही आता गाईज. आता नगारा येतोच चौथा दिवस आहे गाईज. आजचा जर 4 दिवस आपण नगारा थोडा वेळ शूट घेतो, एक एक मिनिटात दीड दीड मिनिटाचा बस लगेच आपण लगेच काही शूट नाही करत गाईज. आता तर गाईज बाहेर भरपूर काही पावसाने कालोख केले, भरपूर म्हणजे भरपूर इतका पूर्ण दिवस गाईज कालोखच केलता.
इतका कालोख केला हा वाटते संध्याकाळी 6:30 वाजले आणि हा वाटते आता अर्ध्या थोडं गाईज होऊन जाईल लगेच कालोख होऊन जाईल. इतकं गाईज कालोख केले, तुम्हाला दाखवतो गाईज. या भरपूर गाईज कालोख केले, बोल फायदाच नाही, तुम्ही एकदा बघा. चला या गाईज, वीज पण गाईज भरपूर गाईज चमकते, म्हणून तुम्ही काही कुठे गाईज बाहेर सुद्धा असे पावसात निघू नका, कारण की मला ते लाचचा पाऊस असेल यो असं वाटते. काय माहिती नाही दुर्गादेवीला येईल का माहिती नाही गाईज. वीज बघा गाईज, बोलून फायदाच नाही गाईज, भरपूर गाईज चमकते. तर चला या, तुम्हाला भेटतोय पुढे. तुम्ही गाईज बघलाच गाईज बाहेर गाईज किती गाईज कालोख केले पावसाने, बोलून फायदाच नाही गाईज. भरपूर गाईज पावसाने केले गाईज कालोख, इतका केले हा मग बोलत गाईज. आता मला 7 वाजले, पण गाईज बघा खरंच गाईज संध्याकाळच्या 5 गाईज, 5:30 वाजायला आले गाईज. आता 5 झाले गाईज, 25 मिनटं आहेत, इतका कालोख झाले ना, बोलून फायदा तुम्हाला डबल गाईज दाखवतो या. बघा गाईज किती गाईज पावसाने किती कालोख केले. बघा गाईज या टायमाला गाईज कधी कधी ऊन असायचं गाईज, इतका जोरान गाईज ऊन असायचा ना, एकदम कडक ऊन असायचं. आता तर बघा फुल एकदम कालोख आहे. हा तर गाईज कायच नाही, मगाशी गाईज इतका गाईज कालोख झाला ना 4 वाजता, इतका बोलून फायदाच नाही. आता थोडासा गाईज चालेल कमी. पाऊस बघा हलका हलका आहेच बघा, हलका हलका गाईज पाऊस चालूच आहे बघायला तर. गाईज वीज तर गाईज भरपूर गाईज चमक, तुम्ही गाईज कुठे निघू नका गाईज घराच्या बाहेर. पण तुमच्याकडे असं गाईज मोसम असेल तर गाईज बिलकुलच नका निघू बा. भरपूर गाईज वीज चमकते. काय मला वाटत नाही मी ब्लॉगमध्ये तो विजेचा आवाज घेतला असेल, काय माहिती नाही गाईज, पण भरपूर गाईज वीज सुद्धा आहे चमकते. इतकाच बोलून गाईज कोण घराच्या बाहेर गाईज निघू नका. आता गाईज घरात गाईज घुसले गाईज, माकड घुसलेलं गाईज. मी तर गाईज गेलो गाईज शाळेत, पण गाईज व्हिडिओ गाईज काढले गाईज पप्पानी, पण दाखवतो गाईज. पण गाईज थोडा गाईज मोठा माकड होता बघायला तर गाईज घरात एकदम आतमध्ये शिरले. तुम्हाला दाखवतो गाईज कुठे शिरलेले या गाईज. इथे गाईज बसले गाईज माकड. मग गाईज इथे गाईज बसला टेबलावर, इथं नंतर इथे बसला, इथून मग गाईज गेला तर इथं लगेच गाईज बसला. मग गाईज तो हा गेला कुठं गायब झाला. तर तुम्ही मला व्हिडिओ बघा ती या.
तुम्ही गाईज ती व्हिडिओ बघली गाईज. माकड एक मोठा होता गाईज होता. आणि गाईज तर मागे गाईज आपल्या घराचे एक माग घर आहे, तर गाईज घराची खिडकी म्हणजे किचनची गाईज खिडकी होती गाईज, ती उघडी होती. त्याच्यातून गाईज तो माकड घुसला आतमध्ये. नंतर काहीतरी त्याने दूध वाटतं मला माहिती आहे, दूध काहीतरी पिला वाटतं त्याने. मग दूध पिऊन झालं, नंतर वाटतं दिसलं ब्रेडचा पॉकेट दिसला. मग गाईज तुम्ही बघलं गाईज ते झाडावर बसून ब्रेड खात होता. तर चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे.